सकाळपासून ना वैताग आलाय नुसतं, नको नको झालंय नुसतं. अयो किती कंटाळ, किती म्हणून बाई काम करायचं, एकटीनेच सगळं करायचं, कोणी विचारणार सुद्धा नाहीये. कंटाळा आलाय मला, नको झालंय, मी असं राहू वाटेना झालंय इकडे, एवढा वैताग आलाय. हो.
हे एक कप चहा बनव ना ग.
आला तुम्ही पुन्हा सुरू झाला तुमचं. हे माणूस जरा बसलं ना की तुम्हाला बघवत नाही. चहा दे, हे दे. मला अजिबात काय बोलायचं नाही हा. मला खूप कंटाळा आलाय सकाळपासून, मला बोलायचं नाही अजिबात.
अगं माझं म्हणणं होतं चहा पिऊन आपण शॉपिंगला गेलो असतो.
Shopping shopping shopping. अहो लगेच चहा बनवते. काय तुम्ही पण अगोदर बोलायचं ना. पटकन चहा बनवते मी, आणि लगेच थांबा. अहो चहामध्ये अद्रक टाकू का?
हा हा टाक टाक, भरपूर टाक, भरपूर अद्रक हा.
<laughs> मी काय म्हणते, आपण दोन नवीन साड्या खरेदी करूया बरं का, दोन.
<laughs> अगं घेऊया ना घेऊया. अगं दोन काय चार घेऊया ना. <laughs> घेऊया घेऊया.
बरं मी काय म्हणत होते, जरा दोन ड्रेस घेतले असते तर बरं झालं असतं. ड्रेस पण घ्या ना जरा, दोन दोन ड्रेस, दोनच ड्रेस. हा
<laughs> घेऊया ना घेऊया, दोन ड्रेस घेऊया ना. अगं दोन काय चार पण ड्रेस घेऊया आपण. हा घेऊया घेऊया
बस का, अजून काय मागू? अहो मी काय म्हणत होते, जरा दोन चार जीन्स घेतले असते आणि टॉप पण घ्यायचा होता, ते पण शॉपिंग करूया आपण. हा
<laughs> घेऊया घेऊया. अगं दोन तीन जीन्स काय, पाच सहा जीन्स घे ना. आणि टॉप म्हणते <laughs> घे ना घे, तुला काय दहा बारा टॉप घ्यायचं तेवढं घे ना, सगळं घे. हा
बाई, हा सगळंच हो कसं काय म्हणतोय माणूस, काय गोलमाल तर नसेल ना? ओय हे बघा, तुम्ही खरंच मला शॉपिंगला घेऊन जाणार आहे का नाही मला नक्की सांगा. चहा बी काही देणार नाही, नाहीतर मी खोटं बोललात तर खरं सांगा बरं.
<laughs> आता आलीस ना लाईनवरती. <laughs> तुला काय वाटलं, तुला दहा बारा डॉट टॉप, दहा बारा ड्रेस, जीन्स, त्याच्यानंतर साड्या घ्यायच्या आहे ना. अगं एक कप चहा मागितला तुला तर तू मला सतराशे साठ मला हे दाखवलंस, आणि मी तुला फक्त शॉपिंगला जाऊया नुसतं म्हटलं तर तू <laughs> पुरं मला मार्केटच दाखवलंस. अरे वा वा वा, किती छान ना. तुझ्यासारखी हुशार बायको म्हणजे <laughs> मला एकट्यालाच भेटली का दुनियामध्ये.
पहिलेच मला वाटलं होतं काहीतरी प्रॉब्लेम आहे. तुम्हाला मी आधीच सांगून ठेवते, शॉपिंगला मला नेलं तर खरं आहे, नाही तर तुम्हाला चहा का काय सुद्धा मिळत नाही. सगळं गेलं तिकडे तेल लावत, सांगून ठेवते मी.
<laughs> मला चहाच नको आहे तुझा, नकोच आहे मला चहा. मी बाहेर टपरीवरती पिल. <laughs> एक दहा रुपयाचा चहा आहे ना, एक दहा रुपयाचा चहा अगं टपरीवरती घेऊ शकतो मी. तू तर मला पुरं मार्केट दाखवलंस. हा हा हा.
अहो तसं नका ना करू. अहो अहो तुम्हाला मी चहाच्या बदल्यात कॉफी बनवून देते, कॉफी. तेवढं घेऊन चला ना मला शॉपिंग. आता तुम्ही बोललेलंच हा शॉपिंगला जाऊ, तर आता मला राहवणं झालंय हो. उगाच कसतरीच कसतरीच झालंय. जाऊया ना शॉपिंगला, तुम्हाला मस्तपैकी कडक अशी कॉफी करून देते देते ना. चला ना, चला ना, चला ना, चला ना, लवकर जाऊया आपण शॉपिंगला जाऊया ना.
<laughs> जाऊया जाऊया जाऊया, आपण दोघ जण जाऊया. तू पण चल माझ्या बरोबर. आणि टपरीवरती जाऊन कॉफी, वा वा वा, एकदम मस्तपैकी कॉफी पिऊ दोघे जण आपण आणि मग घरी येऊया. काही गरज नाही तुझ्या चहाची आणि काही सुद्धा गरज नाहीये तुझ्या कॉफीची.
काय बाई माणूस, नुसतं भुलीव भुलीव, नुस नुसतं खोटं खोटं, नुसतं माणसाला काहीतरी बोलून बोलून त्याचा हात पाय नुसता शहारे आणायचा. मला शॉपिंग तुम्हाला बघते मी नंतर. माझ्या स्वप्नांचा चूर चूर केलात तुम्ही.
एक चहा मागितला तर सतरा भानगडी सांगितल्या.